पण पंचवीसला आहे, पण छान आहे, फिनिशिंग वगैरे पण आहे. वाव, बघा ना कसले भारी दिसत आहेत.
ऐंशी रुपये, शंभर रुपये, दीडशे रुपये, वेगवेगळी साईज वाईज भाव आहे.
इतका सुंदर Morpankh आहे हा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या युट्यूब चॅनलच्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आता गणेशोत्सव जवळ आले, पुढल्या महिन्यातच बाप्पा येणार आहेत आणि सर्वांची तयारी चालू झाली आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डेकोरेशनचं साहित्य दाखवलं होतं, तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार बाप्पाचे अलंकार. हे बघा, तुम्ही माझ्या मागे बघू शकता, हे असे मायक्रो प्लेटेड गोल्डन टाईपचे अलंकार आहेत. पूजेचं साहित्य आहे, जसं की जास्वंदाचं फूल, मोदक, Undir mama, तसं बरंच साहित्य. तर जाणून घेऊया त्यांचे प्राइजेस काय आहेत, कुठे मिळतात, सर्व जाणून घेऊया. तर तुम्हाला इथे येण्याचा पत्ता सांगते. मी आहे Dadar वेस्टला. माझ्या मागेच तुम्ही बघू शकता स्टेशन आहे. मधल्या गल्लीतून चालत आला तर दोन मिनिटाच्या अंतरावर स्वातंत्र्यवीर सावरकर मंडई आहे. त्याच्या अगदी अपोजिट गल्लीत आपल्याला जायचं आहे. कीर्तिकर मार्केट म्हणून फेमस आहे. तर आपण आलो आहोत श्री साईनाथ आर्ट ज्वेलरी या दुकानामध्ये. हे तेवीस नंबरचं दुकान आहे. डिटेल ऍड्रेस मी तुम्हाला देणारच आहे. तर आपण सुरू करूया. आपल्यासोबत बोलायला त्यांचे ओनर आहेत. आपलं नाव?
माझे नाव सरवण सिंग.
ओके. दुकानाचा काय टायमिंग आहे?
साडे नऊ ते नऊ.
रोज चालू असतं?
हो, सोमवारी बंद असते, पण ते गणपतीमध्ये चालू असणार. हो, ऑगस्ट पूर्ण चालू आहे.
ओके, आता बाप्पाचा सीझनच आहे. ओके, म्हणजे तुम्ही सोमवारी सुद्धा येऊ शकता, दुकान चालू आहे. सकाळी नऊ ते रात्री साडेनऊ पर्यंत आहे. तर आपण सुरुवात करूया फुलांपासून. सो काय प्राइजेस आहेत फुलांचे आणि काय प्रकार आहेत?
हे सर्व वेगवेगळे आहे, साईज वाईज आहे.
हा हा
हे छोटी, याच्यात तीन साईज येणार आहेत.
ओके, छान वाटत.
याच्यात हे बघा, ऐंशी रुपये, शंभर रुपये, दीडशे रुपये, वेगवेगळी साईज वाईज भाव आहे. तीन चार साईज आहे याच्यात.
ओके,
याच्यापेक्षा हे जास्वंती, हे मोठे, याच्यात पण दोन तीन साईज आहेत.
वेगळ्या प्रकारचे आहेत. हा, हे बघा प्रकार बघू शकता तुम्ही जास्वंदामध्ये सुद्धा.
दोनशे, अडीचशे असं वेगवेगळं आहे.
हे बघा, छोटी साईज, मोठ्या साईज, अशा तीन प्रकारच्या साईजेस आहेत. ऐंशी रुपयापासून सुरू आहे, पुढे तुम्ही घ्याल त्याप्रमाणे.
हा, आणि होलसेलचे भाव वेगळे आहे आणि रिटेलचे भाव वेगळे आहे.
ओके ओके, होलसेल पण आहे इथे?
आता मी हो
ओके, होलसेल सुद्धा आहे. जर तुम्हाला जास्त प्रमाणात घ्यायचं असेल तर मिळतील इथे.
हां हो
त्याचप्रमाणे हे हे पण छान दिसतंय.
हो, गोल्डमध्ये मायक्रोप्लेटिंगमध्ये आहेत.
ओके
ते वेगवेगळे अजून डिझाईन आहे, पण एवढं आता दाखवू शकत नाही.
ओके, हा आपण थोडक्यात बघूया, कारण की भरपूर सारं काय काय पाहायचंय आपल्याला.
हो,
तर ह्याची काय प्राइस येईल?
हे तीनशे रुपयाचं आहे.
ओके, थ्री हंड्रेडला आहे, पण हेवी आहे. किती सुंदर दिसतंय बघा, छान.
नवीन डिझाईन आहेत.
आतमध्ये मोती सुद्धा लावलाय,
हे कमल आहे.
कमळाची डिझाईन. ह्याच्यामध्ये साईजेस आहेत का?
दीड, हो, याच्यात पण साईज आहेत.
ओके, वाव, हेवी येतात हे सर्व, वजनाला आहे. आणि ह्याची प्राइस?
दोन दीडशे रुपये, दोनशे, अडीचशे, तीनशे, तीन चार साईज आहे याच्यात.
ओके, म्हणजे दीडशे पासून सुरुवात आहे, दीडशे पासून सुरू आहे.
हो, हे सोनचाफा फुल.
हा, सुंदर वाटतो चाफा.
कसा आहे हा?
दीडशे रुपयाचं आहे.
दीडशेला.
हो.
ओके, हे सुद्धा हेवीच आहेत.
हो, एक कत्री कमलमध्ये पण दोन तीन दोन साईज आहेत.
हम्म.
हां, दीडशे दोनशे वेगवेगळ्या भाव आहेत, साईज वाईज आहेत.
ओके ओके.
हं.
आणि हे दोन जास्वंद आहेत ते?
हे जालीवाला जास्वंत आहेत, हे साडेतीनशे रुपयाचे आहे.
हम्म. वाव, पण खूप सुंदर आहे आणि हेवी पण आहे.
हो.
साडेतीनशे रुपयाप्रमाणे त्याची क्वालिटी आहे, कारण की बघा ना एवढा हेवी आणि इतकं सुंदर दिसतोय, बाप्पाच्या हातात अजून छान वाटेल.
हं.
त्याचप्रमाणे हा कसा आहे?
हे दीडशे रुपयाचे आहे.
दीडशेला आहे.
हं.
ओके, थोडा हलका आहे पण हा दीडशेला आहे. त्याचप्रमाणे अजूनही आहे, कमळाच्या ह्याच्यात आहे का?
हे जुने आहेत. हो.
वाव, बघा तुम्ही किती सुंदर दिसतंय हे. हे कसं आहे?
कुठलं? हे अडीचशे रुपये.
अडीचशेला आहे.
हं.
म्हणजे थोडक्यात ऐंशी रुपयापासून ते साडेतीनशे चारशे पर्यंत तुम्हाला फुलं येतील.
हो, हां.
तुम्ही तुमच्या चॉईस प्रमाणे घेऊ शकता. तर आता आपण पाहत आहोत मोदक. ओके, काय प्राइस आहे?
हं.
स्टार्टिंग प्राइस काय आहे?
हे बघा, पचास पचास रुपयेपासून चालू आहेत, आठशेपर्यंत आहेत, आठशे नऊशेपर्यंत आहेत.
ओके ओके.
हं.
सर्वात छोटा आहे हा जो पन्नास रुपयाला आहे.
हो.
त्याप्रमाणे जर तसं तुम्ही घ्याल ते आठशे पर्यंत लास्ट टू लास्ट यांच्याकडे आहे.
हं. हो.
पण वेगवेगळे प्रकार आहेत, तुम्ही प्रकार बघू शकता.
हो, त्याच्यामध्ये अजून व्हेरायटी येते, स्टोनची मोतींची अजून व्हेरायटी आहे, पण ती आता अजून.
ओके ओके, सध्या नाही. ओके, ठीक आहे.
हां, ओके.
सो हे काय मेटल आहे, म्हणजे कलर वगैरे जाणार नाही ना?
हे कॉपरमध्ये आहे, गोल्ड प्लेटेडमध्ये, मायक्रो प्लेटेडमध्ये बनवलेलं आहे. ते कलर वगैरे जात नाही.
ओके, सो कलर वगैरे जाणार नाहीये.
हां.
आणि हा खूप छान, बापरे किती हेवी आहे हा, मोठाच्या मोठा असा मोदक आहे आणि छान हेवी सुद्धा आहे.
हं.
दिसायलाही खूप छान आहे आणि क्वालिटी पण चांगली आहे. हा लास्ट कितीचा आहे?
हे नऊशे रुपये.
ओके, हा नऊशेला आहे, पण त्याप्रमाणे त्याची क्वालिटी आहे. सो असे बरेच प्रकारचे मोदक आहेत, तुम्हाला जो आवडेल, जसं तुमच्या बाप्पांना छान वाटेल त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. त्याचप्रमाणे हे छान असं नवीन केळी बघते मी, हे कसे आहेत?
हे फाय हंड्रेड रुपीजचं आहे आणि हे सातशे रुपयाचे आहे.
ओके, ह्यांचे सुद्धा काय कलरचा प्रॉब्लेम वगैरे नाही ना?
नाही, कलरचा काय प्रॉब्लेम नाही येणार.
ओके, पाचशे आणि सातशे प्रमाणे आहेत.
हं.
हे नवीन आलेत का यंदा?
हो.
सो हे काहीतरी नवीन आहे. त्याचप्रमाणे तुम्ही बघू शकता ह्यांच्याकडे बाप्पांचे खूप सारे अलंकार आहेत, मोदक आहेत, हात आहेत, केळीची पान आहेत. हे सर्व मी तुम्हाला डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पहा, सर्वांची प्राइस जाणून घ्यायची असेल तर. त्याचप्रमाणे आपण आता बाप्पाचे सोळे पाहतोय, तर ते सुद्धा यांच्याकडे गोल्डन प्लेटेडमध्ये आहेत. तर काय रेंज आहे यांची?
हे बघा, हे अडीचशे रुपयाचं आहे, हे सहाशे रुपयाचं आहे आणि हे अकराशे रुपयाचं आहे.
अकराशेला आहे, म्हणजे अडीचशे पासून अकराशे पर्यंत आहेत.
हं. हो.
ओके, आणि ह्याची सुद्धा कलरची गॅरंटी वगैरे आहे ना?
हो, चालतं, ते खराब नाही होत.
सो ह्याची सुद्धा कलरची वगैरे गॅरंटी आहे, क्वालिटी छान आहे. जर तुम्हाला असं छान सोळे वगैरे घ्यायचे असतील बाप्पांना तर ते सुद्धा ह्यांच्याकडे मिळतात आहेत, त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर खरेदीला या. ह्यांच्या शॉपवर ना असं खूप युनिक युनिक आहे गोष्टी. बघा ना, इतका सुंदर Morpankh आहे हा, तो सुद्धा हेवी आहे, मायक्रोप्लेटेड आहे, खूप छान आहे. हा युनिक आहे म्हणजे पहिल्यांदाच आलाय का की दरवर्षी असतो असं?
हो. नाही, हे सेकंड वर्ष येतं, दोन वर्ष झाले.
दुसरंच वर्ष आहे, मी पहिल्यांदाच पाहते. खूप छान आहे. काय ह्याची प्राइस आहे?
दोनशे रुपये.
<laughs> अरे वा, स्वस्त आहे, म्हणजे स्वस्त. बघा ना, इतका छान फिनिशिंग केलेलं आहे.
दोनशे रुपयाला आहे. ह्याच्यामध्ये सायझेस वगैरे असतात का?
तीन साईज आहे याच्यात.
तीन सायझेस आहेत.
हां
ओके, छोट्या मोठ्या अशा असतात.
हां तीन साईज आहे.
ओके, आणि ओके, सायझेस आहेत. तुम्ही जेव्हा शॉपवर याल तेव्हा तुम्ही स्वतः बघा.
हो,
त्याचप्रमाणे इथे त्यांनी दुर्वा पण ठेवलेले आहेत.
दोनशे, अडीचशे, तीनशे असे वेगवेगळे आहेत.
ओके, आपण दुर्वा बघूया का?
हो,
सो कसे स्टार्टिंग काय आहे प्राइस?
ये दुर्वा एकशे वीस रुपये है, दीडशे है, दोनशे है,
ओके, म्हणजे स्टार्टिंग एकशे वीस रुपयाप्रमाणे.
साईज वाईज. हो हो
पण ते पण बघा ना, याची फिनिशिंग किती सुंदर, छोटं सोन्याचं आहेत की काय, इतके छान वाटतंय.
हो,
त्याचप्रमाणे जर दुर्वामध्ये क्रिएटिव्हिटी पण आहे बघा, त्यांनी ग्रीन कलर केलेला आहे. ह्याची प्राइस वेगळी आहे का?
दीडशे रुपये.
दीडशे रुपये. म्हणजे हे एकशे वीसला आहे, दीडशेला आहे.
हे दीडशे आहे.
तुम्हाला जर असं एकदम ओरिजिनल वाटावं असं घ्यायचं असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा सायझेस आहेत आणि दीडशे पासून सुरुवात आहे. आता मी तुम्हाला दाखवणार आहे पानांचे प्रकार. मला माहित नव्हतं की एवढे सारे असंख्य पानाचे प्रकार मिळतात. तुम्ही बघू शकता, हे तर त्यांनी डेमोसाठी इथे ठेवले आहे. त्यामध्ये इतके छान छान केळीच्या पानाचे प्रकार, अजूनही पानांचे प्रकार आहेत, केवडा आहे. तर आपण बघूया काय स्टार्टिंग प्राइस आहे त्याच्यामध्ये.
केवढा बघा साठ रुपयेचे आहे. आणि हे असं पान हे पण साठ सत्तर रुपयेपासून चालू आहेत.
ओके, वाव, हे छान आहे.
सत्तर, शंभर, एकशे वीस, दीडशे.
म्हणजे अगदी पानावरती अष्टविनायक आहे. ओके, म्हणजे स्टार्टिंग सत्तर ऐंशी रुपयापासून आहे.
हो हो,
बघा, याच्यामध्ये बाप्पांचं पूर्ण अष्टविनायक आहे, ह्याच्यामध्ये दगडूशेठचे बाप्पा आहेत, असे वेगवेगळ्या प्रकारचे बाप्पा सुद्धा तुम्हाला पानावर मिळणार आहेत. आणि केवड्यामध्ये सुद्धा प्रकार आहेत. त्याचप्रमाणे इंटरेस्टिंग असे केवड्याचे तीन सायझेस आहेत.
तीन साईज आहेत.
केळीची पानं बघा, आणि हेवी आहे हा, अगदी तुम्हाला शोभेसाठी पण छान वाटतील, इतकी छान आहेत. त्याचप्रमाणे मोठ्या पानांमध्ये सुद्धा आहेत. हे ग्रीन प्लेटेड पण आहेत, जे जरा ओरिजिनल असं वाटावं म्हणून आहेत.
नैवेद्य
त्याच्यामध्ये सुद्धा सायझेस आहेत आणि प्रॉपर हे गोल्डन प्लेटेड पण आहेत. नैवेद्यासाठी तुम्ही ह्याच्यामध्ये अक्षरशः नैवेद्य ठेवू सुद्धा शकता, इतकं छान आहे. पानांचे काय प्रकार प्राइजेस आहेत?
हे छोटे तुम्ही तुम्हाला सांगितलं, हे बघा, हे एक दीडशे, दोनशे, हे चारशे रुपयाचे आहे.
हा, ओके
हे मोठी साईज आठशे रुपयाची आहे.
ओके.
हे बघा, हे अकराशे रुपयाचे आहे.
पण तुम्हाला असं वाटत असेल पण पानं हेवी आहेत, जड आहे वस्तू, मटेरियल खूप चांगल्या क्वालिटीचं आहे, त्याप्रमाणे त्यांचे वस्तू आता मी हातात घेते म्हणून मला जाणवतंय की हे जड आहे.
हे अकराशे रुपये, हे बाराशे रुपये,
सो तुम्ही हे बिंदास वापरू शकता. याच्यातलं काही गोल्डन प्लेटेड असलेले जाणार नाहीये, चांगली क्वालिटी आहे आणि नैवेद्य ठेवू शकता याच्यामध्ये. आपण आता पाहणार आहोत त्रिशूळ, गदा वगैरे असं सर्व शस्त्र बाप्पाचे, आणि ते इतके आहेत ना की तुम्हाला काय दाखवू काय नाही असं होणार आहे. हे बघा, अगदी छोट्यापासून म्हणजे तुमचे बाप्पा अगदी दीड फुटाचे असतील तरी सुद्धा तुम्ही घेऊ शकता, आणि मग जितके मोठे असतील त्याप्रमाणे तुम्ही हवं तसं काही शस्त्र घेऊ शकता यांच्याकडे. आपण बघूया काय सर्वात छोट्याची किंमत आहे.
पन्नास रुपये.
ओ, पन्नास रुपयापासून छोटे आहेत आणि त्यामध्ये हे भरपूर व्हरायटीज आहेत. आणि इव्हन हे बघा स्टँडचं सुद्धा आहे, तुम्ही ठेवू शकता. आणि ह्याला कलरिंग वगैरे केलेलं आहे. त्याचप्रमाणे हे जे इतके सुंदर आहे, त्यांना मोत्यांचं पिंक कलरचे डायमंड वगैरे असं केलेलं आहे. ह्यांची काय प्राइस आहे ज्यांना डायमंडचं काम केलेलं आहे?
हे दोनशे, अडीचशे, तीनशे.
ओके, म्हणजे जसे घ्याल त्याप्रमाणे.
हो, दोनशे रुपये, अडीचशे, तीनशे.
हे बघा किती सुंदर आहे, खाली असं मोती लावलेलं आहे, किती सुंदर दिसत आहेत.
डिझाईन्स तर खूप सुंदर सुंदर आहेत, त्याच्यामध्ये कलरिंग वगैरे पण आहेत.
हे पण त्रिशूल बघा, हँडवर्कचं पण.
आणि तुम्हाला जर असं सिम्पल हवे असतील, सिम्पल हेवी आहे ते पण, ते सर्वांची गॅरंटी क्वालिटीची वगैरे आहेच.
हो. हो,
आणि हे स-, म्हणजे माझ्या मते पन्नास रुपयापासून सुरू आहे, म्हणजे पन्नास पासून जे सुरू आहेत ते लास्ट टू लास्ट कितीपर्यंत आहेत आपल्याकडे?
हे चारशे रुपयाचे. हो, आठशे नऊशे हजारपर्यंत आहेत. हे असं मोठे पाहिजे असेल हे हे टाईपमध्ये तर दोन हजार, तीन हजार, चार हजार हे टाईपमध्ये भेटते.
ओके, हो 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 हो, ओके, हे पण छान आहे, हेवी आहे हे पण.
हो.
म्हणजे पन्नास रुपयापासून ते तीन हजार पर्यंत घेऊ शकता. त्याचप्रमाणे हे गदा आहेत, अ, ह्यांची काय?
हां, आता हे छोटी छोटी साईज दीडशेपासून चालू आहेत, चार हजार पाच हजारपर्यंत साईज येते त्याच्यात.
ओके, बघा ना तुम्ही, हेवी पण आहे.
हो, मोठी, याच्यापेक्षा मोठी पण येते.
ओ, ह्याच्यापेक्षा पण मोठी येते का? अरे वा, छान.
हां हां.
आणि मग समजा तुम्ही हे बनवून देता का? समजा एखाद्याची मूर्ती छोटी मोठी असं काय असेल तर कस्टमाइज होतं, म्हणजे तुम्ही कस्टमाइज सुद्धा करून घेऊ शकता.
हो हो हो.
आपण आता एकदम छान सुंदर असे बाप्पाचे चरण आणि पादुका म्हणजे पाहणार आहोत. आशीर्वाद मुद्रा आहे, इतके छान आहे ना, त्याचे डिटेलिंग बघा तुम्ही, इतके मस्त वाटतायत, अगदी सोन्याचे आहेत खरेखुरे असं वाटतंय. तर ह्यांची काय स्टार्टिंग प्राइस वगैरे?
हे पादुका बघा, हे फाय हंड्रेड रुपीज आहे, पाचशे, सहाशे, आठशे.
ओके, पाचशे पासून सुरू आहे म्हणजे आपल्याकडे.
हो.
ओके, किती छान वाटत. हे पण तुम्ही कस्टमाइज करून देता का की हे रेडीमेडच असतं?
हां, हे पाहिजे मोठं पाहिजे तर ते सासा आणायला लागतं, त्याच्या पायाचं सासा आणा, मग ते बनवून देतो मग मोठं.
ओके ओके ओके, कारण की हे तर यांच्याकडे आहेत, पण तुमच्या बाप्पांचं थोडं वेगळं काही असेल तर तुम्हाला बनवून सुद्धा मिळतील.
हां,
त्याचप्रमाणे यांच्याकडे आशीर्वादाचे बघा किती छान आहे आणि बेस्ट आहे ना की तुम्ही ते सहज लावू शकता बाप्पांना. एकदम छान असं ग्रीप आहे. सायझेस याच्यामध्ये तीन ते चार आहे, त्यामध्ये सुद्धा बघू शकता तुम्ही. इतकं हेवी आहे ना हे मटेरियल, इतकं छान आहे. याच्यावरती ओम काढलेलं आहे, ह्याच्यावरती फक्त तुम्हाला मागे बांधावं लागेल, ह्याला तसं ऑप्शन नाही आहे. पण क्वालिटी खूप छान आहे, मस्त आहे. आणि हे बनवून सुद्धा देणार आहेत, कस्टमाइज सुद्धा करून देणार आहेत. आणि हे तर आपण आता सॅम्पल म्हणून पाहतोय, तर अजूनही यांच्याकडे व्हरायटी आहे ह्यामध्ये, पण मी व्हिडिओ खूप मोठा होईल, सर्व तुम्हाला दाखवता येणार नाही म्हणून हे दाखवते. सो स्टार्टिंग तुम्ही बोललात की हे क-, कसे आहेत स्टार्टिंग?
हे जे सरण आहे पादुका आहे ते पाचशेपासून चालू आहेत, पाचशे, सहाशे, सातशे. त्याच्यानंतर हे साडेतीनशे, पाचशे, सहाशे, सातशे असं वेगवेगळे.
ओके, म्हणजे हे साडेतीनशे, पाचशे, सातशे आणि अजूनही आहेत व्हरायटी, जसे तुम्ही घ्याल त्याप्रमाणे वेगवेगळे आहेत, पण सुरुवात अशी पाचशे पासून आहे यांच्याकडे. तर आता आपण पाहत आहोत सुदर्शन चक्र. यांच्या दुकानावर काय मिळत नाही असं विचारा तुम्ही, सर्व साहित्य बाप्पाचं तुम्ही एका ठिकाणी आलात सर्व वस्तू मिळणार आहेत. अं, माझ्या हातात आहे सुदर्शन चक्र, हे तीनशेला आहेत बोललात ना, इतकं छान आहे, त्याचं डिटेलिंग बघा तुम्ही, किती सुंदर आहे आणि हेवी सुद्धा आहे.
तीनशे लवकर दीडशेपासून चालू आहे याच्यात.
अं, दीडशे पासून सुरू आहे, ह्याच्याहून छोटी साईज.
हो, दीडशेपासून. हो, याची छोटी साईज पण आता
ओके, त्याचप्रमाणे पुढे पण आहे. आणि हे बघा, जर बाप्पा असे तुमचे जरा उंच असेल, मोठे असेल तर त्यांना इतकं सुंदर दिसेल हे हातामध्ये. तुम्ही जवळून बघाल ना तर किती छान फुलांचं काम केलेलं आहे, कोरीव काम आहे, प्लस मोत्यांचं काम केलंय, सर्व हाताने काम केलेलं आहे.
हँडवर्क आहे, टोटली हँडवर्क आहे. हो,
वाव, बघा किती छान आहे. ह्याची काय किंमत असेल?
हे पंधराशे रुपयाचे.
पंधराशेला आहे, पण वर्थ आहेत पंधराशे रुपये, कारण की इतकं सुंदर पीस आहे ह्या. यामध्ये सुद्धा बघा ना वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत.
बघा अवतीभोवतीची डिझाईन बघा तुम्ही किती छान आहे. असे त्यांच्याकडे भरपूर सारे डिझाईन्स आहेत. आपण सॅम्पल म्हणून एक दोन पाहिले. जर तुम्हाला सुदर्शन चक्र घ्यायचे असतील तर छोट्यापासून तर अगदी मोठ्यापर्यंत छान यांच्याकडे अवेलेबल आहेत. त्याचप्रमाणे तुम्ही बघा खूप सुंदर, मला आवडलेली सगळ्यात छान गोष्ट आहे ही. बघा ना किती सुंदर दिसत आहे ते बाप्पाचे कर्णफुलांसाठी आहेत हे. इतके क्यूट आहेत, इतके मोराचे छान छान डिझाईन्स आहेत. छोटे तर आहेतच, त्याचप्रमाणे तुम्ही बघू शकता हे बघा किती देखणे दिसतील बाप्पा हे लावले तर. हो, एवढे छान आहेत. त्यामध्ये बघा ना वेगवेगळे डिझाईन्स आहेत. हे बघा ह्यांची कर्णफुलांची स्टार्टिंग प्राइस काय आहे आपल्याकडे?
पाचशे, आठशे, नऊशे, हजार.
ओके, पाचशे पासून आहेत, म्हणजे काहीच नाही असं म्हणायला जाल तर, कारण की इतकं छान जर डिटेलिंग केलेलं असेल, इतकं छान काम केलेलं आहे, इतकं सोपं आहे, इझी टू वेअर, म्हणजे असं बोलतो ना बाप्पांना लगेच तुम्ही लावू पण शकता, तुम्हाला जास्त मेहनत नाहीये. इतके छान आहेत, पाचशे पासून वर्थ आहेत पाचशे रुपये तुमचे. त्याचप्रमाणे तुम्ही बघू शकता हे पण डिझाईन्स आहेत
कर्णफूल
कर्णफुलांमध्ये आणि त्यामध्ये सुद्धा एकदम छान छान फुलांचे डिझाईन्स आहेत. काय पाहिजे अजून असं मला वाटतं. कसे आहेत हे?
हे सातशे, आठशे, नऊशे, हजार.
ओके, कारण की आहे म्हणजे बघा ना किमतीप्रमाणे त्यांनी काम सुद्धा केलेलं आहे, सर्व हाताने काम केलेलं आहे. स्टोन तुम्ही बघू शकता, त्याचं डिटेलिंग बघू शकता. हे एकच लावल्यावरती जर बाप्पा इतके छान दिसणार आहे. त्याचप्रमाणे जर तुमच्याकडे मंडळाचे बाप्पा असतील, मोठ्या मूर्त्या आहेत, तर त्यांच्यासाठी सुद्धा बघू शकता तुम्ही. हे असे छानशी कर्णफुलं आहेत आणि लावण्यासाठी सुद्धा इझी आहे. मागे बघा पट्टा आहे असा आणि त्याच्यामध्ये खूप सारं काम केलेलं आहे. म्हणजे मला तर असं वाटतं बाकीच्या अलंकारापेक्षा कानातले घालूनच बाप्पा छान वाटावे. ह्यांची काय प्राइस आहे?
हे नऊ हजार रुपयाचे.
नऊ हजाराचे आहेत. छान आहेत, क्वालिटी खूप सुंदर आहे आणि मला तर स्पेशली खूप आवडले कर्णफुलं बाप्पांचे. तुमच्या घरी छोटे बाप्पा असतील तर हे नक्कीच घ्या, मला तर खूप आवडले. त्याचप्रमाणे आता आपण Tode पाहत आहोत बाप्पांचे. हे रेग्युलर Tode आहेत ना?
ह्या हे रेग्युलर तेवढंच आहे.
रेग्युलर Tode आहेत आणि हे जरा असे छान वर्क केलेले आहेत, फिनिशिंग वगैरे बघून तुम्हाला कळेलच.
हां, हे ब्रासमध्ये आहे.
ओके, काय मटेरियल आहे यांचं?
हे मायक्रो आहे, हे ब्रासमध्येच आहे.
मायक्रो ब्रासमध्ये.
हो,
ओके, वाव, पण खूप छान दिसत आहेत हे. आणि काय प्राइस आहे तोड्यांची, रेग्युलर तोड्यांची?
हे ताई दोनशे रुपये, हे सेवन हंड्रेडला आहे.
हा हा ओके, हे सातशेला आहेत, हे दोनशेला आहेत. तसेच मुकुट Tode सुद्धा आहेत त्यांच्याकडे आणि त्यामध्ये भरपूर अशा डिझाईन्स आहेत. वाव, बघा ना कसले भारी दिसत आहेत, एकदम सुंदर आणि स्टोनचं पण काम केलेलं आहे. वाव, हे तुम्ही बोलत कसे आहेत?
सातशे वीस रुपये.
सातशे वीसला आहे. त्यामध्ये सुद्धा बघा डिझाईन्स वेगळ्या वेगळ्या आहेत, तुम्हाला कळेल जवळून बघा. आणि मला तर खूप छान वाटले हे बघा ना कसले भारी Tode आहेत ते, म्हणजे एकदम सुंदरच दिसतील बाप्पा, एवढं छान काम केलेलं आहे, हेवी आहेत. आणि हे जे मोठे आहेत हे
हे हे चोवीसशे रुपये आहे.
चोवीसशेला आहेत, पण छान आहेत.
हां,
आणि त्यामध्ये बघा ना तुम्ही खूप छान असे डिझाईन्स यांच्याकडे आहेत सर्व. कंठीमध्ये सुद्धा भरपूर असं व्हेरिएशन आहे, व्हरायटीज आहेत, बघू शकता. आता साध्या सुद्धा आपण सिंपल असं डिस्प्लेला लावलेले आहेत, अजूनही आहेत. एकात दोनच्या आपण प्राइस जाणून घेऊया. सर्वात छोटे आहेत हे कसे आहेत?
हे ताई तुम्हाला पडणार सहाशे रुपये.
ओके, सहाशे.
हां, हे गोंगल प्लेट.
हे पण गोल्डन म्हणजे कुठले गोल्डन प्लेटेड आहेत.
हां,
गॅरंटी आहे ना ह्याची सर्वांची?
गॅरंटी आहे.
ओके, सर्वांची गॅरंटी वगैरे आहे, काहीच टेन्शन नाहीये.
हो, गॅरंटी आहे.
त्याचप्रमाणे हे जे मोठे आहेत जास्वंदीच्या फुलांचे, किती छान वाटतात बघा, मस्त. हे कसे आहेत?
हे तुम्हाला पडणार चौदाशे रुपये.
ओके, चौदाशेला आहेत. आणि हे बाकीचे जे मोठे आहेत हे?
हे पच पंचवीसशे रुपये, सोळाशे रुपये. आणि याचे बिग साईज पाहिजे तर बिग साईज पण आहे.
ओके, एक दाखवता का जरा बिग साईज?
हे बघा, हा बिग साईज.
किती सुंदर दिसतंय बघा, मस्त एकदम जास्वंदीच्या फुलांचा हार आहे. खाली सुद्धा बघा किती छान काम केलेलं आहे. हा साधारण किती फुटाच्या बाप्पाला येईल?
हा चार फुटाला.
चार फुटापासून, म्हणजे अगदी ह्याच्यावर मोठे सुद्धा.
हां, ह्याच्या मोठी पाहिजे तर मोठा पण आहे.
हा, ते बघा त्यांनी मागे लावलेलेच आहेत. जर तुमच्या मंडळाचे बाप्पा वगैरे असतील ना तर त्यांच्यासाठी सुद्धा आहेत. बघा मंडळांसाठी सुद्धा छान असे हार आहेत, सुंदर काम केलेलं आहे सर्वांवरती, सर्व छान आहे. आणि छोट्या म्हणजे बघा ना, इतके छोट्यापासून ते अगदी मंडळांच्या बाप्पांपर्यंत हा कंठी आहे त्यांच्याकडे. अगदी सहाशे रुपयापासून पाचशे सहाशे पासून सुरू आहे. त्याप्रमाणे तुम्ही जसं घ्याल त्याप्रमाणे आहेत. मस्त युनिक आहे, मला तर वाटतं तुम्हाला नक्की आवडेल. मला व्हिडिओ करताना इतकं छान वाटतं, एवढे भारी भारी अलंकार बघते, सर्व वस्तू बघते, तर तुम्हाला तुमच्या बाप्पाला घेताना किती छान वाटेल. त्यामुळे नक्कीच इथे व्हिजिट करा. तर आता आपण बघतो आहोत बिगबाळी आणि सोंडपट्टी आहे. तर आपण व्हरायटीज पाहून घेऊया. सर्वात छोटी बिगबाळी कशी येईल?
हे पंचवीस रुपये.
ओके, हे बघा सर्वात छोटी आहे पण पंचवीसला आहे, पण छान आहे, फिनिशिंग वगैरे पण आहे. सेम रुद्राक्षाची सुद्धा आहे. ह्यामध्ये पण सायझेस मोठ्या वगैरे आहेत ना?
हो, भेटणार आहे.
ओके, त्याचप्रमाणे अगदी देखणी बिगबाळी सुद्धा आहे यांच्याकडे. सर्वच देखणे आहेत म्हणायला गेलं तर, पण किती छान आहे, स्टोनचं काम वगैरे केलेलं आहे. ह्या कशा आहेत?
One fifty.
One फिफ्टीला? हा, स्वस्त आहेत ना, म्हणजे एकदम मस्त स्वस्त आहेत रेंजमध्ये. हे डायमंडचे केलेले होतं, त्याचप्रमाणे हे अशा सिम्पल सुद्धा आहेत, बघू शकता तुम्ही. प्रत्येकामध्ये सायझेस आहेत अवेलेबल यांच्याकडे. आणि ह्या कशा आहेत?
हे सेवन्टी रुपीज.
ह्या फक्त सत्तर रुपयाला आहेत. म्हणजे तुम्हाला जर बिग बाळी घ्यायची असेल तर तुम्ही नक्कीच इथे व्हिजिट करा, कारण की भरपूर अशी व्हरायटी आहे. सॅम्पलसाठी काढले आहेत, अजूनही भरपूर आहे व्हरायटी. तर त्याचप्रमाणे यांच्याकडे सोनपट्टी सुद्धा आहे. बाप्पाच्या सोंडेसाठी खूप छान अशा सोनपट्ट्यांचे डिझाईन्स आहेत. हे तर दगडूशेठ चे प्रतिकृती आहे सेम, तशाच त्याच्यामध्ये मोठी सुद्धा आहे, बघू शकता तुम्ही.
हो ताई.
बाप्पा जसं असतील त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. स्टार्टिंग प्राइस किती आहे सोंडेंचे?
सोंडीची प प्राईस तीनशे रुपये स्टार्टिंग आहे. मोठी पाहिजे तुम्हाला मोठी पण भेटणार.
हम्म
हे बघा, हे दगडूशेठची आहे, चिंतामणीची पण आहे आपल्याकडे.
हम्म हम्म अरे वा, चिंतामणीची पण आहे वा.
आणि मोठी साईज पाहिजे, हे बघा, बिग साईज पण आहे आपल्याकडे.
ओके, मंडळाचे बाप्पा असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा यांच्याकडे आहेत अवेलेबल.
हां, दोन फुटाचे आणि चौदा फूट फूटपर्यंत आपला भेटते तुम्हाला.
ओके, दोन फुटापासून चौदा फुटापर्यंत आहेत आणि इतक्या सुंदर आहेत.
हां,
प्रत्येकाची डिझाईन, व्हरायटी, क्वालिटी खूप उत्तम आहे.
आणि सगळेच लॉंग टाइम चालणार आहेत, म्हणजे तुम्ही एकदा इन्व्हेस्ट केलात तरी पण बरीच वर्ष वापरू शकता असे सर्व मटेरियल आहे. हा, असं नाही की एकच वस्तू तुम्ही घ्यायला पाहिजे, सर्वांबद्दल तसंच आहे. एकदा घ्याल भरपूर वेळ टिकेल असे आहेत. तर हे थोडक्यात सांगायचं तर तीनशे रुपयापासून सुरू आहे. त्याप्रमाणे जसं तुम्ही घ्याल त्याप्रमाणे यांच्याकडे भरपूर असं स्टॉक अवेलेबल आहे. आता आपण पाहत आहोत मुकुट. सो बघू शकता तुम्ही अगदी छोट्यापासून ते अगदी मोठे मोठे असे मुकुट आहेत. सो आपण एक एक बघून घेऊया जवळून काय काय प्राइजेस आहेत. सर्वात छोटं हे कसं आहे?
दीडशे रुपये.
दीडशे रुपयाला आहे. अगदी छोटी मूर्ती असेल तर हे सुद्धा खूप छान शोभा देईल. क्वालिटी खूप चांगली आहे, कारण की मी हातात धरते तर मला जाणवतं हेवी आहे. त्याचप्रमाणे स्टोनचं काम, फिनिशिंग सर्वावरतीच छान आहे. समजा हे कसं आहे?
हे नऊशे रुपये.
नऊशे म्हणजे दीडशे पासून सुरू आहे आपल्याकडे.
हा दीडशेपासून स्टार्टिंग.
त्याचप्रमाणे हे बघा असे सुद्धा आहेत, साडेतीन हजाराला आहे, पण क्वालिटी खूप छान आहे. त्याचप्रमाणे हे बघा खजाना सापडतो एक एक. <laughs> किती सुंदर मुकुट आहे, काय बोलावं बघा, नाही तर मोराचं हे आहे, स्टोनचं काम केलेलं आहे. म्हणजे ना तुम्हाला असं दुकानाच्या डिस्प्लेवरती नाही सर्व दिलं, तुम्हाला असं बघून वाटेल की ओके ओके थोडंसं सामान आहे. उभे राहाल आणि शोधाल ना तेव्हा तुम्हाला असा सगळा खजाना सापडणार आहे. सो हे कसं आहे?
हे तुम्हाला ताई पाच हजारपर्यंत भेटणार. याच्या हे पाठीमागे पण हे आहे, हे बघा.
वाव, काय म्हणजे किती सुंदर दिसतंय बघा तुम्ही पाच हजारामध्ये ते पण, पण खूप छान क्वालिटी आहे आणि वर्थ आहेत पाच हजार रुपये. त्यामध्ये सुद्धा हे छोटी साईज आहे का सेम, म्हणजे मागे हे लावण्यासाठी असं?
हो हो हो, हे चार हजारपर्यंत भेटणार.
ह्याचं काय प्राइस येईल? ओके, चार हजाराला आहेत. आणि हे आपण जे आणलेत ते
हे पण बुकट आहे बघा, हे आठ हजार.
म्हणजे मंडळाचे बाप्पा वगैरे असतील ना तुमचे.
हां
आणि ह्याच्यामध्ये समजा असं सेम कोणाला छोटं बनवून हवं असेल तर ओके, म्हणजे तुम्हाला तुमच्या चॉईस प्रमाणे छोटे पण बनवून मिळणार आहेत.
भेटणार ना.
हे बघा मोठ्यामध्ये पण खूप छान डिझाईन्स आहेत. आपण सर्वांना दाखवत आहोत, तुम्हाला सॅम्पल कळावे की यांच्याकडे काय काय प्रकार आहेत. सो तुम्ही बघा इथून ते इथपर्यंत <laughs> अशा सर्व रेंजमध्ये यांच्याकडे मुकुट आहेत. तर गणपती बाप्पा म्हटलं की Undir mama हे सोबतीला पाहिजेतच, तर ह्यांच्याकडे बघू शकता तुम्ही उंदीर मामांमध्ये सुद्धा असंख्य प्रकार आहेत. मला असं म्हणायचं की यांच्याकडे मध्ये सगळ्यामध्ये असंख्य प्रकार आहेत, म्हणजे भरपूर व्हरायटी. अगदी उंदीर मामांमध्ये सुद्धा इतकी सारी व्हरायटी आहे. तर बघूया आपण एकदम छोटूशे हे कसे आहेत.
हे दीडशे रुपये आहे.
ओके, यामध्ये सुद्धा दोन प्रकार आहेत, तुम्ही बघू शकता. एक पूर्ण गोल्डन मध्ये आहेत आणि हे ब्लॅक गोल्डन मध्ये आहेत. हे दीडशेला आहेत. ओके, त्याचप्रमाणे हे उभे आहेत, हे पण खूप छान वाटत आहेत बघा ना उभेमध्ये. हे कसे आहेत?
हे साडेपाचशे आहे.
साडेपाचशेला. ओके, आणि हे जे एकदम मोठे आहेत ते ओके, हे बारा हजाराला तुम्ही बघू शकता.
ते बारा हजारपर्यंत आहे.
पण वाव किती छान वाटतंय, मागे शॉलवरती असं गणपती बाप्पा आहेत. खूप सुंदर, खूप सुंदर. हे प्राइस प्रमाणे सगळं काम पण केलेलं आहे, ते बघूनच तुम्हाला कळेल की तेवढी किंमत त्याची आहे. सो तुम्हाला जर घ्यायचे असतील तर दीडशे रुपयापासून पंधरा हजारापर्यंत आहेत, अडीचशे, साडेतीनशे तुमच्या रेंज प्रमाणे आहेत. तुम्हाला जसे ज्या पॅटर्नमध्ये घ्यायचं त्या पॅटर्नमध्ये घेऊ शकता. तर यांच्याकडे गजलक्ष्मी सुद्धा आहे, जर तुम्हाला त्या सुद्धा घ्यायच्या असतील, गणपतीमध्ये जर घ्यायच्या असतील, खरेदी करायच्या असतील तर त्या सुद्धा यांच्याकडे आहे. ही छोटी आहे ते हे जोडीने येणार, तीनशे रुपये जोडी आहे.
तीनशे रुपये जोडी आहे.
त्याचप्रमाणे वेगवेगळ्या सायझेस आहेत. आणि ही मोठी साईज
तीन हजारपर्यंत तुम्हाला आहे. त्याच्यामध्ये बघा,
ओके तीनशे पासून ते तीन हजारापर्यंत जोडी. याप्रमाणे तुम्हाला गजलक्ष्मी घ्यायच्या असेल तर त्या सुद्धा इथे अवेलेबल आहेत. त्याचप्रमाणे बाप्पाचा असा गोल्डन प्लेटेड शेला सुद्धा आहे आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे हे, इतका छान शेला आहे. यामध्ये सुद्धा त्यांच्याकडे डिझाईन्स आणि लांब वगैरे आहे, यापेक्षाही साईज मध्ये वेगवेगळे आहेत. हे कसे आहेत?
हे साडेतीनशेच आहे.
ओके, मी जो हातात घेतला होता हा साडेतीनशेला आहे. त्याचप्रमाणे मोठ्या साईजेस वगैरे आहेत. लास्ट टू लास्ट कितीपर्यंत येईल?
लास्ट टू लास्ट साडेतीनशे आहे. याच्यामध्ये ना तुम्हाला साईज पण भेटणार, एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर तुम्हाला रेग्युलर.
म्हणजे साडेतीनशे पर्यंत आहेत.
हो, साडेतीनशे स्टार्टिंग आहे.
ओके, म्हणजे तीनशे पासून सुरू आहे, साडेतीनशे तीनशेच्या रेंजमध्ये आहेत. तुम्हाला जसे हवे त्याप्रमाणे तुम्ही साईजेस घेऊ शकता. तर आपण पाहिलं त्या दुकानामध्ये बाप्पाचे खूप छान असे अलंकार, दुर्वा, पानं, फुलं, मुकुट सर्व काही आहे एकाच ठिकाणी. अगदी उंदीर मामांमध्ये सुद्धा इतकी छान छान व्हरायटी आहे. असं बोलतात ना, बाप्पांच्या पायांपासून ते मुकुटापर्यंत सर्व अलंकार तुम्हाला एकाच ठिकाणी मिळणार आहेत आणि ते सुद्धा तुम्हाला कुठे लांब जायचं नाही, आपल्या Dadar मध्ये आहे. Dadar मध्ये तुम्ही बाप्पाच्या खरेदीसाठी येतच असाल त्या दुकानाला नक्की व्हिजिट करा. यांच्याकडे खूप छान आहेत, प्लस क्वालिटी पण खूप उत्तम आहे. ह्यांच्याकडे होलसेल आणि रिटेल दोन्ही पद्धतीने मिळतं. मी जे तुम्हाला सांगितलं ते रिटेलची किंमत होती. तुम्ही जर होलसेलमध्ये घेत असाल तर प्राइस कमी जास्त होणार आहे, ते तुम्ही स्वतःच या व्हिजिट करा आणि सांगा त्यांना काय हवं आहे ते. आणि मी जे दाखवलं त्यामध्ये तुम्हाला काय आवडलं असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.